नमस्कार, मी नूतन, it's my choice या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप अगदी मनापासून स्वागत करते. तर रोज रोज पोहे, उपीट आणि शिरा खाण्याचा कंटाळा आला असेल ना, तर मग आज आपण वेगळंच काहीतरी बनवण्याचा प्रयत्न केला आहे आणि ते म्हणजे रवा टोमॅटो ऑमलेट. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
तर रवा टोमॅटो ऑमलेट बनवण्यासाठी इथे आपण दोन मध्यम आकाराचे टोमॅटो बारीक कट करून घेतलेत, एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कट करून घेतला आहे, भरपूर अशी कोथिंबीर, तसेच एक हिरवी मिरची, एक गड्डा लसूण, एक इंच आलं बारीक किसून घेतलेलं आहे, पन्नास ग्रॅम बेसन पीठ तसेच दीडशे ग्रॅम बारीक रवा घेतलेला आहे आणि एक वाटी दही घेतलेलं आहे. तर आता हे झालं आपलं सर्व साहित्य आणि हे मिक्स करण्यासाठी आपण इथे एक खोलगट बाउल घेतलेला आहे आणि यामध्ये आपण चाळून घेतलेला बारीक रवा तसेच बेसन पीठ आणि आपण घेतलेलं एक कप दही घालायचे आणि ज्या सर्व आपण कट करून भाज्या घेतलेल्या त्याही सर्व घालून घ्यायच्या आहेत. टोमॅटो, बारीक कट केलेला कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर, आलं, लसूण हे सर्व यामध्ये आपण घालून एकत्र करून घ्यायचं आहे. तर आता इथे तुम्ही भाज्यांचं प्रमाण कमी जास्तही करू शकता आणि आपण चवीपुरतं मीठ घालूया. तर आता ज्या कपने आपण रवा घेतला आहे त्याच कपने तुम्ही पाऊण कप एवढं पाणी यामध्ये घालायचं आहे. आता माझा अंदाज बसलेला आहे त्यामुळे मी अंदाजे यामध्ये पाणी घालणार आहे. आता ह्या सर्व भाज्या आपण सगळ्यात अगोदर मिक्स करून घेऊ आणि इथे एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, बेसन पीठ घातल्यामुळे याला आपण एकदम व्यवस्थित सेम डायरेक्शननी फेटून घ्यायचं आहे, नाहीतर बेसन पीठ आणि रव्याच्या यामध्ये गाठी होऊ शकतात. तर थोडं थोडं करून आपल्याला लागेल तितकं पाणी यामध्ये घालूया. तर हे पीठ आपल्याला खूप जास्तही पातळ करायचं नाही आहे आणि खूप जास्त घट्टही नाही. तर इथे आपण जसं हे पीठ करत आहोत ना, अगदी तसंच पीठ तुमचंही भिजून तयार झालं पाहिजे. तर आता साधारणतः दोन ते तीन मिनिट ह्याला आपण एकदम छान फेटून घ्यायचं आहे. तर आता इथे आपल्याला अजूनही थोडंसं पीठ घट्ट वाटते, त्यामुळे पुन्हा एकदा थोडं पाणी घालून ह्याला आपण फेटून घेऊया. तर साधारणतः अशी आपल्या पिठाची कन्सिस्टन्सी व्हायला हवी. आणि आता हे आपण दहा मिनिट तरी असंच सेट होण्यासाठी ठेवू आणि तोपर्यंत आपण चटणी बनवून घेऊ. तर आता यासाठी आपण इथे अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घेतले आहेत, सात ते आठ लसूण पाकळ्या घेतल्या आहेत, चवीपुरतं मीठ आणि हे सर्व आपण मिक्सरला वाटून घेऊया.
तर आता एकदम छान असं आपलं चटणीचं हे साहित्य बारीक करून झाले आणि यातच आपण एक वाटी दही घालायचे. तर आता हे मी घरीच बनवलेलं दही आहे आणि छान असं हे सगळं एकत्र करून झाले आणि याला आपण तडका देऊया, फोडणी देऊया. तर त्यासाठी गॅसवर आपण तडका पॅन ठेवला आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झाले, यामध्ये आपण एक चमचा मोहरी घातली. मोहरी छान तडतडली की लगेच यात आपण एक चमचा जिरं घालून छान खमंग अशी ही फोडणी चटणीमध्ये घालूया आणि आता हे चटणी साईडला ठेवूया. तर आता इथे आपण गॅसवर डोसा पॅन घेतलेला आहे. शक्यतो डोसा पॅनवरच आपण रवा ऑमलेट बनवायचा आहे. लोखंडी तवा किंवा जर्मलचा तवा असेल तर हे चिटकण्याची शक्यता असते, त्यामुळे डोसा पॅन असेल तर एकदम छान. आणि दहा मिनिट झालेले आहेत, तुम्ही बघू शकता पीठ किती छान आपलं भिजून तयार आहे आणि हा रवासुद्धा चांगला फुगलेला आहे. तर आता तवा चांगला गरम झाला आहे, यावर आपण थोडं थोडं करून पीठ घालू आणि सर्व पीठ आपण साईडने पसरवून घेऊया. तर आता ऑमलेट असल्यामुळं शक्यतो हे थोडंसं जाडसर असंच राहतं, तर खूप जास्तही पसरवू नका, नाहीतर मग हे तव्याला चिटकून राहील आणि व्यवस्थित निघणार नाही. आणि आता आपण याला साईडनी तेल घालून तुम्ही बघू शकता किती छान असे याला बुडबुडे आलेले आहेत. आणि आता यावर आपण झाकण ठेवू, दोन मिनिट याला असंच सोडून देऊ आणि दोन मिनिटांनंतर झाकण काढून आपण याला पलटी करून घेऊया. तर दोन मिनिट झालेले आहेत आणि आपण आता याला पलटी करून घेऊया. तर झाकण ठेवल्यामुळं शक्यतो ऑमलेट तव्याला चिटकत नाही आणि सहज ते निघायला मदत होते, खूप जास्त कष्ट घ्यायची गरज पडत नाही. तर आता छान एका साईडनी मस्त असं हे भाजून तयार आहे आणि आता याला दुसऱ्या साईडनी पण आपण व्यवस्थित भाजून घेऊया. तर आता याला आपण पलटी करून दुसऱ्या साईडनी तेल लावूया. तर तेल लावल्यामुळे हे पटकन भाजले जाईल. तर आता याला आपण पलटी करून घेऊया. तर छान असं दोन्ही साईडनी भाजलेलं आहे आणि आता अशाच प्रकारे आपण अजून एक ऑमलेट बनवूया. तर आता तवा गरमच आहे, यावर आपण तेल पसरवून घेऊ आणि थोडं थोडं करून सर्व पीठ पसरवून घेऊ. पीठ पसरवून झाल्यावर साईडने आपण याच्यावर थोडं थोडं तेल सोडू. तर एवढ्या प्रमाणामध्ये आपले कमीत कमी पाच ते सहा ऑमलेट बनवून तयार होतात. आता यावर झाकण ठेवून दोन मिनिट असं सोडून देऊ. दोन मिनिट झालेले, झाकण काढून बघूया. तर आता हे कुठेही कच्चं राहिलेलं नाही आहे, याचा अर्थ एका साईडनी छान असं हे भाजून तयार आहे. तर आता याला आपण पलटी करून बघूया. तर आता असंच दुसऱ्या साईडनी पण याला व्यवस्थित भाजून घेऊया.
दोन्ही साईडनी याला छान असं तेल लावून घेऊ आणि लगेच खाण्यासाठी सर्व करू. तर तयार आहे मस्त झटपट बनवून तयार रवा ऑमलेट. नक्कीच तुम्ही पण ही रेसिपी ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. मस्त रहा, स्वस्थ रहा आणि खात रहा.